हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान सुखाचा आणि आनंदाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. आज तेरा मार्च वार आहे गुरुवार आणि आज आलेली आहे होळी. तर होळीच्या तुम्हा सर्वांना खूप खूप मनापासून हार्दिक शुभेच्छा. तर आज हुताशनी पौर्णिमेचा सुद्धा प्रारंभ झालेला आहे आणि होळी हा दिवस आपल्या हिंदू धर्मातील अतिशय महत्त्वाचा दिवस मानला जातो, जो आपण वाईटावर चांगल्याची मात म्हणून साजरा करत असतो. तर होळीच्या दिवशी आपण आपल्या आयुष्यातील सर्व अडचणी, दुःख, दारिद्र्य दूर करण्यासाठी काही वस्तूंची आहुती या होळीमध्ये देत असतो, ज्यामुळे जीवनामध्ये आनंद निर्माण होतो, जीवनात एक सकारात्मकता येते, सुख समृद्धी येते. तर अशा सगळ्या दृष्टीने होळीचा हा सण अतिशय महत्त्वाचा मानला जातो. तसेच हा दिवस लक्ष्मी प्राप्तीसाठी आणि धनप्राप्तीसाठी सुद्धा अतिशय शुभ मानला जातो. होळीच्या दिवशी सकारात्मक लहरी या खूप जास्त प्रमाणामध्ये सक्रिय असतात आणि याच सकारात्मक लहरी आपल्या आयुष्यामध्ये याव्यात यासाठी या दिवशी काही प्रभावी असे उपाय जे आहेत तर ते केले जातात. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी एक अतिशय प्रभावशाली असा उपाय शेअर करणार आहे. आज होळीच्या दिवशी तुम्ही काहीच नाही केलं तरीही चालेल, पण आज रात्री तुम्हाला कापुरासोबत जाळायची आहे ही एक, एक वस्तू. त्यामुळे घरातील भांडणं, पितृदोष, वास्तुदोष, नजरबाधा, दारिद्र्य नष्ट होऊन घराची, मुलांची आणि पतीची अगदी भरभरून प्रगती होईल. घरात अखंड लक्ष्मी नांदेल. तर अशी कोणती वस्तू आपल्याला आज कापुरासोबत रात्री जाळायची आहे, कोणत्या वेळेत जाळायची आहे याबद्दलची संपूर्ण माहिती तुमच्यासोबत मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. तर हा उपाय तुम्ही आत्तापासून ते रात्री साडेबारा वाजेपर्यंत केव्हाही करू शकता. जेव्हा तुम्हाला वेळ मिळेल तेव्हा तुम्हाला हा उपाय करायचा आहे. तर होळीच्या दिवशी पौर्णिमा येते आणि आपण याला हुताशनी पौर्णिमा असं म्हणतो. तर ही पौर्णिमा अतिशय महत्त्वाची मानली जाते असं आपल्या धर्मशास्त्रामध्ये सांगितलं आहे. आणि म्हणूनच या दिवशी काही प्रभावी आपण जर उपाय केले तर त्या उपायांचं आपल्याला शीघ्र फळ हे प्राप्त होतं. आणि आज होळीच्या दिवशी ज्या घरातील स्त्री हा उपाय आवर्जून करते त्या घरामध्ये नेहमी माता लक्ष्मी अखंड वास करते, कारण पौर्णिमा ही तिथी माता लक्ष्मीला समर्पित असते. आपण या दिवशी भगवान विष्णूंसोबतच माता लक्ष्मीची सुद्धा पूजा करत असतो आणि त्यामुळेच धनप्राप्तीसाठी, लक्ष्मी प्राप्तीसाठी पौर्णिमा हा दिवस अत्यंत महत्त्वाचा असतो. त्यामुळे जर तुम्हाला तुमच्या आयुष्यामध्ये आर्थिक अडचणींना सामोरं जावं लागत असेल वारंवार सतत आर्थिक अडचणी तुम्हाला येत असतील, घराची भरभराट होत नसेल, घरामध्ये पैसा टिकत नसेल किंवा एखादा उद्योग व्यवसाय आहे त्यामध्ये अडचणी येत असतील, त्यामध्ये वृद्धी होत नसेल आणि म्हणून घरामध्ये हवा तसा पैसा येत नसेल किंवा घरामध्ये पैसा आला तर तो टिकत नसेल, कोणत्या ना कोणत्या कारणाने जर घरातला पैसा हा बाहेर जात असेल, घरामध्ये पैसा न टिकणे या सर्व कारणांवरनं समजतं की मातुल माता लक्ष्मी ही घरामध्ये स्थिर नाही. घरामध्ये लक्ष्मी नांदणं फक्त पैसाच असणं असं होत नाही, तर घरामध्ये एक प्रकारची शांती समृद्धी असणं हे सुद्धा तितकंच गरजेचं आहे. किंवा घरामध्ये एकमेकांमध्ये प्रेम एकोपा असणं, घरामध्ये एक प्रकारचं आनंदाचं सकारात्मक वातावरण असणं यालाच लक्ष्मी नांदणं असं म्हटलं जातं. आपल्याला पैसा तर हवाच आहे, पण त्यासोबतच घरातील वातावरण हे लक्ष्मी स्थिर राहण्यासाठी अनुकूल असणं हे सुद्धा तितकंच गरजेचं आहे. तर यासाठी आपल्याला हा उपाय जो आहे तर तो आज करायचा आहे. कारण पहा, काही दिवसांचं महत्व जे असतं तर ते खूप असतं आणि आपल्या पूर्ण प्रगतीवर या संपूर्ण गोष्टींचा परिणाम होत असतो. त्यामुळे या दिवशी केलेले उपाय कधीही वाया जात नाहीत. तुमच्या घरामध्ये सतत वादविवाद होत असतील, भांडणं होत असतील, नवरा बायकोची भांडणं असतील, आई मुलांची असतील, वडील मुलांची असतील, तरी सुद्धा तुम्ही हा उपाय करू शकता. तर आपल्याला हा उपाय करण्यासाठी सर्वप्रथम आपल्या देवघरामध्ये एक दिवा लावून घ्यायचा आहे, धूपदीप अगरबत्ती लावून प्रसन्न वातावरण करायचं आहे. त्यानंतर एक मोठी मातीची पणती घ्यायची आहे. तुमच्याकडे मोठी मातीची पणती नसेल तर तुमच्याकडे प्लेट असेल तर ती सुद्धा तुम्ही घेऊ शकता किंवा कापूर जाळण्याचं भांडं घेतलं तरीही चालेल. सर्वप्रथम त्यामध्ये थोडेसे तांदूळ तुम्हाला ठेवायचे आहेत आणि त्यानंतर या तांदळावरती पाच भीमसेनी कापराच्या वड्या ठेवायच्या आहेत. भीमसेनी कापूर नसेल तर साधा कापूर सुद्धा तुम्ही ठेवू शकता. आपल्या हातामध्ये चिमूटभर काळे तीळ घ्यायचे आहेत तर ते घ्यायचे आहेत. पिवळी मोहरी घ्यायची आहे. पिवळी मोहरी नसेल तर काळी मोहरी घेऊ शकता. त्यानंतर तुम्हाला पाच अखंड फुलाच्या लवंगा घ्यायच्या आहे, तीन हिरवी वेलची घ्यायची आहे आणि या सगळ्या वस्तू स्वयंपाकघरामध्ये आपण वापरत असतो. नकारात्मकता दूर करण्यासाठी या वस्तू खूप प्रभावी अशा मानल्या जातात. तसेच लक्ष्मी प्राप्तीसाठी आणि धनप्राप्तीसाठी सुद्धा या वस्तूंचा वापर जो आहे तर तो केला जातो. यानंतर हातात घेतलेल्या वस्तू ज्या आहेत तर त्या वस्तू आपल्या घरातल्या लहान मुलांपासून ते मोठ्या मुलांपर्यंत सर्वांवरनं डोक्यापासून खाली पायापर्यंत सर्वांवरनं सात वेळेला उतरवून घ्यायचं आहे. घरातल्या कर्त्या पुरुषावरनं सुद्धा या वस्तू उतरवून घ्यायच्या आहेत. घरामध्ये जर तुमच्या एखादी आजारी व्यक्ती असेल तर तिच्यावरनं सुद्धा तुम्हाला या वस्तू उतरवून घ्यायच्या आहेत. एकदाच घ्यायच्या आहेत, घरातल्या सर्व व्यक्तींवरनं उतरवून घ्यायच्या आहेत. वेगवेगळ्या वस्तू तुम्हाला घेण्याची गरज नाही, एकच वस्तू घेतलेली तुम्हाला सगळ्यांवरनं उतरवून घ्यायच्या आहेत. या वस्तू आपल्याला एखाद्या प्लेटमध्ये किंवा कापराच्या वड्या ज्या ठेवल्या आहेत तर त्याच्यावरती तुम्हाला टाकायच्या आहेत. आणि त्याचबरोबर जर तुम्हाला या दिवशी गाईच्या शेणाची गौरी जर मिळाली तर थोडीशी गौरी तुमच्या तुम्ही यासोबत ठेवू शकता. जर नाही मिळाली ना तर काहीच हरकत नाही, पण भेटली तर आवर्जून तुम्ही या गाईच्या शेणाची गौरी जी आहे तर ती सुद्धा यावरती ठेवायची आहे, कारण या दिवशी गाईच्या शेणाच्या गौरीला खूप महत्व आहे. त्यानंतर आपल्याला हा जो कापूर आहे तर तो आपल्या घरासमोर ठेवून प्रज्वलित करायचा आहे. कापूर प्रज्वलित केल्यानंतर त्यावरून दोन ते तीन तीन थेंब हे तुम्हाला शुद्ध गाईचं तूप टाकायचं आहे आणि काही वेळाने ती प्लेट तुम्हाला देवघरासमोर उचलून याचा संपूर्ण धूर तुमच्या घरामध्ये, तुमच्या वास्तूमध्ये घरभर फिरवायचा आहे. जेव्हा तुम्ही हा उपाय करणार आहात तर तेव्हा तुम्हाला श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करायचा आहे. हे भांडं आपल्याला आपल्या घराच्या मुख्य दरवाजावरती काही वेळासाठी नेऊन ठेवायचं आहे. त्यानंतर हे भांडं पुन्हा उचलून तुम्हाला ते देवघरासमोर आणून ठेवायचं आहे. जोपर्यंत यामधल्या वस्तू जळत आहे तोपर्यंत याच मंत्राचा तुम्हाला जप करायचा आहे. तर या सगळ्या वस्तू जळून शांत झाल्यानंतर यावरची जी राख तयार होते तर त्या राखेचा एक तिलक घरातल्या प्रत्येक सदस्याच्या कपाळावरती लावायचा आहे. बाकी तुम्ही या वस्तू किंवा हे जे जळालेल्या वस्तू आहेत तर त्या निर्माल्यामध्ये किंवा डस्टबिनमध्ये टाकून देऊ शकता. तर अशा पद्धतीने हा एक छोटासा उपाय आज होळीच्या दिवशी तुमच्या घरामध्ये आवर्जून करायचा आहे. ज्या घरामध्ये हा उपाय केला जाईल त्या घरातील भांडणं, पितृदोष, वास्तुदोष नष्ट होऊन घराची प्रगती होईल. तुमच्या घरामध्ये सतत नवरा बायकोची भांडणं होत असतील, दोघं कोणतीही गोष्ट बोलायला गेले तर त्याचं रूपांतर हे भांडणामध्ये होत असेल, दोघांमध्ये एकोपा नसेल तर आजच्या दिवशी नवरा आणि बायको यांनी होळीमध्ये दोन कापराच्या वड्या, दोन लवंगा हातामध्ये घेऊन दोन वस्तूंची आहुती द्यायची आहे. बायकोने दोन लवंगा आणि दोन कापराच्या वड्या हातात घ्यायच्या आहेत आणि त्या होळीमध्ये दहन करायच्या आहेत. पतीने सुद्धा सेम या दोन वस्तू हातामध्ये घेऊन होळीमध्ये दहन करायच्या आहेत. दोन्ही हात जोडून होलिका मातेला तुमच्या सुखी संसारामधल्या अडचणी दूर होण्यासाठी, दोघांमध्ये जे काही वाद आहेत तर ते दूर होण्यासाठी मनोभावे प्रार्थना करायची आहेत. या दिवशी वाईट गोष्टींचा त्याग केला जातो आणि चांगल्या गोष्टी ज्या आहेत तर त्या प्राप्त केल्या जातात, म्हणून तुम्ही हा एक उपाय आज आवर्जून करा. त्याचबरोबर जर तुमच्या घरामध्ये सुख शांती नसेल, तुमच्या घरामध्ये जर सुख शांती नसेल, घरामध्ये संकटे, अडचणी, अडथळे येत असतील तर तुम्हाला एक नारळ घ्यायचा आहे. नारळावरती तुम्हाला एक रुपयाचा नाणं एक ठेवायचा आहे. नारळाची शेंडी जी आहे तर ती पुढच्या साईडला करायची आहे आणि अशा पद्धतीने नारळ आणि एक रुपयाचं नाणं घेऊन घरातल्या प्रत्येक व्यक्तीवरनं तीन तीन वेळेला ज्या प्रकारे घड्याळाचा काटा फिरतो त्या प्रकारे घरातल्या लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांवरनं तीन तीन वेळेला ओवाळून घ्यायचा आहे. घराच्या मुख्य दरवाजावरनं सुद्धा हा नारळ ओवाळून घ्यायचा आहे आणि पेटत्या होळीमध्ये हा नारळ तुम्हाला अर्पण करायचा आहे. अर्पण केल्यानंतर होलिका मातेला प्रार्थना करायची आहे की माझ्या घरातल्या माझ्या घरातल्या व्यक्तींमध्ये असणाऱ्या वाईट गोष्टी, घरात असणाऱ्या वाईट गोष्टी, दोष जे आहेत तर ते तुझ्या चरणी येऊन मी अर्पण करत आहे आणि त्याची जळून राख होऊ दे आणि माझ्या कुटुंबाची, माझ्या कुटुंबातल्या सदस्यांची भरभरून प्रगती होऊ दे अशी तुम्हाला प्रार्थना करायची आहे. तर पहा, आज केलेल्या उपायांचं आपल्याला त्वरित फळ हे नक्कीच मिळत असतं. तर त्यामुळे तुम्ही आज रात्री साडेबारा वाजेपर्यंत, आत्तापासून ते रात्री साडेबारा वाजेपर्यंत हा उपाय केव्हाही करू शकता. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.